उषा या भागात गेल्या वेळेस पंचायत समितीच्या माध्यमातून तुम्ही त्यांना उमेदवारी दिली निवडून आणलं आणि सभापती पदावर सुंदर असं काम केलं तुलसीताईंनी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून खूप काही काम या गटामध्ये करण्यात आली आणि सीमाताई आता तुम्ही नवीन जरी असलं तरी मला वाटत नाही कारण की रमेश शेट खिलाडी तुम्ही सगळ्यांनी ओळखता रमेश शेटनी गेले पस्तीस वर्ष नामदार वळसे पाटील साहेबांचा एक खंडे कार्यकर्ता जसं सचिन भाऊ नामदार वळसे पाटील साहेबांचा म्हणून राहिलेला आहे किंवा रमेश कानडे खंडे राहिलेले आहेत तशाच पद्धतीने या सगळ्यांनी खूप मोठं काम आंबेगाव तालुक्यामध्ये के उभं केलेलं आहे आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे गेल्या पस्तीस वर्षामध्ये नामदार वळसे पाटील साहेबांनी या तालुक्याचा सा कायापालट केला आणि तो करत असताना खूप कार्यकर्ते घडवले जसं मी आता रमेशचं नाव घेतलं ना असेल सचिन भाऊचं नाव घेतलं असेल असे खूप छोटे छोटे कार्यकर्ते मोठं करण्याचं काम नामदार वळसे पाटील साहेबांनी केलं खऱ्या अर्थाने कार्यकर्ते घडवण्याची फॅक्टरी ही म्हणजे नामदार वळसे पाटील साहेब आहे परंतु दुर्दैव असं आहे काही लोक का खासगी पंत साहेबांच मीठ आणली लक्षात येत तुमच्या मग काही लोक ज्या पद्धतीने साहेबांनी मोठं करण्याचं सा काम केलं तेच लोक साहेबांच्या काम काही मागच्या काळामध्ये केलं पण घाबरू नका यावेळेस वर्षाच्या पूर्वी जी निवडणूक झाली विधानसभेची निवडणूक संपल्यानंतर माझ्या काळामध्ये एक वर्ष दीड वर्षाच्या काळामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आंबेगाव तालुक्याच्या जनतेला लक्षात आलं की आम्ही जी काही साहेबांना मत देण्यामध्ये थोडासा कमी पडलो त्या कमी पडलेल्या कामाची भरपाई सगळ्या सगळ्या तालुक्याने आता ठरवलेली आहे काय ठरवलेली आहे की आंबेगाव तालुक्यातील पाचही जिल्हा परिषदेची सीट आणि दहाही पंचायत समितीची सीट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हाचं जे चिन्ह आहे घड्याल याच्यावर देण्याचा ठाम निर्णय आंबेगाव तालुक्यातील जनतेने घेतलेला आहे मी तुम्हाला सांगतो आता काही लोकांनी कडवोळ तयार केले कडवळ माहिती ना आणि त्या कडवळ्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या पक्षाची वे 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 लोक एकत्र आली आणि नामदार वळसे पाटील साहेबांना आंबेगाव तालुक्यातून आम्हाला संपवायचे शक्य आहे जनतेची साथ कुणाला आहे मग त्या जनतेने आता ठरवलेलं आहे की नामदार वळसे पाटील साहेबांनी ज्या पद्धतीने आंबेगाव तालुक्याचा कायापलट केलेला आहे आता झालेली थोडीफार जरी चूक असेल तर ती ह्या निवडणुकीमध्ये पूर्णता का भरून काढायची आणि हे उमेदवार निवडून द्यायचा असा निर्णय घेतलेला आज या गावामध्ये मला खूप मोठा उत्साह दिसतो सण बोलत असताना कार्यकर्ते म्हणत होते की एवढा उत्साह आमच्या विधानसभेला कधी दिसला नाही एवढा मोठा शिवाजीराव उत्साह कार्यकर्त्यांमध्ये आला आणि ह्याच कार्यकर्त्यांच्या उत्साहाच्या जीवावर ही निवडणूक आपण लढवत आहोत शेवटी पाच तारीख ही काय खूप दूर राहिलेली नाही तुम्हाला दहा बारा तेरा दिवस आहे खूप काबड कष्ट घ्यायचे वाड्या वस्तीवर जायचे आणि वाड्या वस्तीवर जाऊन आपली सगळी भूमिका मतदानापर्यंत पोहोचवायची आहे आणि ती सगळ्या कार्यकर्त्यांनी पोहोचवायची आणि पाच तारखेला त्याचं रूपांतर कशात ठेवायचे मतदानात आणि कुठल्या मतदानात घडळाच्या चिन्हाचं बटन लावून ते रूपांतर करायचे आणि भरगुन रुपये मतांनी या तिन्ही मतदाना निवडून द्यायचे अशीच गळकरीची विनंती या निमित्ताने करतो आणि थांबतो धन्यवाद विजय